नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या युट्यूब चॅनलवर. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या व आता विधानसभा तोंडावर आहेत. अनेक तालुक्यात चर्चा होत आहे की आता कोणाला निवडून द्यायचं, आपला आमदार हा महायुतीचा की महाविकास आघाडीचा. गेल्या 5 वर्षाचे महाराष्ट्राचे राजकारण पाहून भारतीय जनता पार्टीवर महाराष्ट्रातील जनतेची नाराजगी दिसून येत आहे. कारण महाराष्ट्रातील सुसंस्कृत राजकारणाला काळीमा फासण्याचं काम म्हणजेच पक्ष फोडाफोडी व आमदार पळवापळवी हे Devendra Fadnavis आंनी आपल्या स्वार्थासाठी सत्तेत राहण्यासाठी केले, त्यात जनतेचा व भाजपा कार्यकर्त्यांचा विचार केला नाही अशी चर्चा सुरू आहे. जिथे नेता तिथे कार्यकर्ता येईल अशी त्यांची भावना होती, परंतु या गलिच्छ राजकारणाचा फटका हा नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत भारतीय जनता पार्टीला व Devendra Fadnavis आंना बसला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत 28 लोकसभा मतदारसंघापैकी फक्त 9 लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला विजयी झेंडा रोवता आला. तर 2019 साली भारतीय जनता पार्टीने 25 मतदारसंघापैकी 23 मतदारसंघावर आपला झेंडा फडकावला होता. 2019 व 2024 चा विचार केला तर भारतीय जनता पार्टीवर जनतेची नाराजगी असल्याचे चित्र दिसून आले व याचे कारण गेल्या 5 वर्षात झालेले महाराष्ट्राचे व Devendra Fadnavis आंचे राजकारण हे पक्षाला भोवले असे म्हटले जात आहे. भारतीय जनता पार्टीच्या समर्थनात असलेले भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा जोरदार चर्चा सुरू आहे की आम्हाला Devendra Fadnavis नको, त्यांनी पक्ष व महाराष्ट्र नासवला या शब्दात सर्वत्र चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत भारतीय जनता पार्टी कधीच जाणार नाही, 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 नाही म्हणणारे Devendra Fadnavis व अजित पवार आज एकाच रांगेत व एकाच पारड्यात बसले आहेत. म्हणून Devendra Fadnavis हे आपल्या स्वार्थासाठी, सत्तेसाठी महाराष्ट्राच्या जनतेला वेड्यात काढत आहेत का असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा या डायलॉग प्रमाणे खऱ्या पक्षाच्या मालकाकडून पक्ष पळवला व मालक दुसरा बनवला, परंतु हाच फॉर्म्युला भारतीय जनता पार्टीवर भारी पडला व जनतेने दाखवून दिले की अशा राजकारणाला महाराष्ट्रात थारा दिला जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष JP Nadda यांनी RSS वर केलेल्या वक्तव्यामुळे संघाची पण भारतीय जनता पार्टीवर नाराजगी दिसून येत आहे. यामुळे संघाच्या विचारधारेवर चालणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे पुढे काय व आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला व Devendra Fadnavis आंना यश मिळणार की महाराष्ट्रात Bjp ला मोठा खड्डा पडणार हे सांगता येणार नाही.
आणि जर खड्डा पडलाच तर वर्षानुवर्ष तो खड्डा भरून निघणार नाही, यात काही शंका नाही. आगामी निवडणुकीचे लक्ष डोळ्यासमोर ठेवून महायुतीचे सरकार अनेक योजनांची अंमलबजावणी करताना दिसत आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्ष महाविकास आघाडी हे सरकार जनतेसाठी किती घातक आहे व त्यांनी गेल्या 5 वर्षात केलेले कारस्थाने जनतेच्या नजरेत आणून देण्याचं काम विरोधी पक्ष करत आहेत. आणि ही रस्सीखेच आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आहे हे जनतेने ओळखून घेतले आहे, यात तीळ मात्र शंका नाही.